नमस्कार मित्रांनो, कायदा मित्राच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. न्यायालयीन भाषेत बहुतेक वेळेला तुम्ही दिवाणी आणि फौजदारी न्यायालय किंवा फौजदारी आणि दिवाणी गुन्हे अशा स्वरूपाची चर्चा ऐकल्या असतील. तुम्हाला प्रश्न पडला असेल की दिवाणी म्हणजे काय आणि फौजदारी म्हणजे काय? तर दिवाणी जे खटले असतात ते म्हणजे काय की खाजगी व्यक्तीमध्ये जे वाद होतात दोन व्यक्तींमध्ये, प्रॉपर्टी संबंध विशेष करून किंवा त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन झालं म्हणून दोन व्यक्तींसंदर्भातलं, तर त्याला आपण दिवाणी न्यायालयात ते खटले सुनावले जातात किंवा त्याच्यावरती कारवाई केली जाते. अशा खटल्यांमध्ये बहुतेक वेळेला शिक्षेचं स्वरूप हे खूप कमी असतं, पण त्यामध्ये नुकसान भरपाई देण्याकडे जास्त कल असतो. हा झाला दिवाणी न्यायालयातला. दिवाणी न्यायालयातले केसेस ज्या असतात त्या बहुतेकशा एक व्यक्ती त्याच्या अगेन्स्टमध्ये दुसरा व्यक्ती अशा असतात. पण तेच जर आपण फौजदारी न्यायालय किंवा फौजदारी गुन्ह्यांमध्ये बघायला गेलो, फौजदारी गुन्हे साधारणतः समाजाच्या विरोधात जे गुन्हे केले जातात, जसे की बलात्कार, हत्या, किडनॅपिंग, अशा गुन्ह्यांवरती कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रण आणण्यासाठी त्या फौजदारी कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते, ज्यामध्ये तो गुन्हेगार हा पूर्ण समाजाचा गुन्हेगार आहे असं समजून त्यावरती राज्य सरकारमार्फतच कारवाई केली जाते आणि त्या केसमधील जे एक पार्टी असते ते गुन्हेगार वर्सेस राज्य सरकार असे असते. आणि यात शिक्षेला नुकसान भरपाई किंवा कम्पेन्सेट करू शकत नाही, त्यामध्ये प्रॉपर शिक्षाच भोगावी लागते, ज्यामध्ये कारावास, आजन्म कारावास, सश्रम कारावास असे विविध आणि गुन्हा अगदीच घाण किंवा मानवतेला लाजवणारा असेल, जसं की रेप वगैरे, तर त्या केसमध्ये मृत्यूदंडसुद्धा दिला जातो. सो I hope तुम्हाला आज समजलं असेल की फौजदारी न्यायालय किंवा फौजदारी गुन्हे आणि दिवाणी न्यायालय किंवा दिवाणी गुन्ह्यातला फरक काय. अशा लिगलच्या अपडेटसाठी कायदा मित्राला फॉलो करा. Thank you.